स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांचं मनापासून स्वागत मित्रांनो. जो कोणी आपला ब्लॉग व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्या मित्रांचं व बहिणींचं देखील मनापासून स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे दहा वाजलेत आणि आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो मित्रांनो, कारण की वळणला आहे मित्रांनो. आता उद्या जातो की परवा जातो सांगता येत नाही, पण दोन तीन दिवस आहे अजून वळणला, आहे की नाही. बाकीच्यांचं पण आवरत आहे, जेवण वगैरे काय झालं नाही, नाश्ता केला आहे सकाळीच. आणि कसं आहे, शिवांश पण झोपलाय, झोपला म्हणजे त्याला झोपी लावला मित्रांनो. आणि तो काय करतोय जास्त करून आहे ना बाहेर पळायचं बघतो. इथं इथं कसं हे बघा, हे असे तुकडे तुकडे लावलेले फरचींचे, म्हणजे दारातून आला का डायरेक्ट इकडं पळतो मित्रांनो. आणि हे त्याच्या पायाला असं लागायचं भीती वाटते, गुडघ्यावरच चालतो ना अजून, त्याला अजून चालता येत नाही मित्रांनो. त्याची भीती असते की याला गुडघ्याला लागतं की काय. त्याला जर उचलून नेला ना मित्रांनो इतका ओरडतो ना, तो म्हणतो मला इतकं खेळू द्या. त्याला घरात खेळायला नाही आवडत, तो इथून बाहेर तिथून उंबऱ्यातून आला ना इकडे येतो ना तर इकडे उतरायला बघतो, याच्यावरून सहज तो पलीकडे उतरतो मित्रांनो. आणि इकडे कसं बाथरूम वगैरे, त्याच्यामुळं त्याची तिकडे त्याला जाऊ जाण्यापासून थांबवत असतो आपण, आहे का नाही. इथं कसं लागायचं पण भीती असते. आणि तो इतका हुशार आहे मित्रांनो की असं हातावर शाबूत चालतं, ते गुडघे पण टेकवत नाही. म्हणजे आपल्यापेक्षा त्याला जास्त कळत आहे का आपल्याला लागत म्हणून. बघा आता शाळा भरली मित्रांनो, कारण की आज शनिवारचा दिवस असल्यामुळे मुलं सकाळीच शाळा वगैरे होती. बघा गाडीवर निघाले कोणतरी, बहुतेक तिकडं पण बाळजी चक्कर मारते ते पा मामा त्याला. बघा इथं शाळेत म्हणजे मुलांचे सायकली वगैरे लावल्या आणि इकडं गाड्या असतात शिक्षक लोकांच्या. आणि काही मुलं आत्ताच सुटले होते मित्रांनो बाथरूमसाठी, बाथरूमसाठी सुटले होते, बाथरूमसाठी आत्ताच भरली पाच दहा मिनटापूर्वी, आहे का नाही. म्हणजे सुटून वगैरे भरली शाळा. आता बघू आज शनिवार आहे, आज तर कुठं जायचं सांगता येत नाही मित्रांनो, कारण की आपण कधी कुठं निघतो आणि कधी कुठं आपल्याला जावं लागतं ते काही सांगता येत नाही, आहे की नाही. काम जर निघालं तर जावं लागतं. जेवण वगैरे करायचं आहे मित्रांनो. आता मी पाठीमागं आलो होतो कारण की दिवसभर तर घरीच होतो आणि घरीच म्हटल्यावर तुम्हाला पाठीमागचं पण वातावरण दाखवायचं, शाळा वगैरे दाखवायची होती मित्रांनो. तर मित्रांनो आता मी आहे ना, हा डायनिंग हॉल आहे मित्रांनो. तर हा मुलांसाठी डायनिंग हॉल आहे. बघा किती मोठा आहे. इथं सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे सर्व घेतले जाते. सव्वीस जानेवारीचं भाषण असो किंवा वीस डिसेंबर असो मित्रांनो. ह्या बघा इथं गाडगेबाबाचा फोटो वगैरे लावलेला आहे मस्तपैकी, बॅनर छानपैकी. हे बघा हे गाडगेबाबा आहे आणि हॉल वगैरे बघा जेवायची व्यवस्था वगैरे कसं आहे इथं जेवायला, आणि काही कार्यक्रम असला नाही तर भाषणचे वगैरे कार्यक्रम होत असतात. कुठलाही कार्यक्रम असून आधी इथं फरची वगैरे नव्हते मित्रांनो. हॉल बघा किती छानपैकी आहे. या खिडक्या पण एकदम आता स्टायलिश अशा बनवल्या मोठमोठ्याले. बघा चारच खिडक्या पण किती मोठाल्या आहे आणि इकडून जास्त खिडक्या, ग्रेलिंग वगैरे लावलेलं आहे. आणि इथे एक डोअर आहे मित्रांनो, बाहेर येण्या जाण्यासाठी मोठा असा डोअर आहे. अरे एकदम छान असा हॉल आहे. तिथं फरची वगैरे टाकले स्टेजला आणि पंख्यांची पण सुविधा केली, कारण की कार्यक्रमच्या टायमिंगला पोरांना गरमू नाही त्याच्यासाठी पण मस्त हवा मोकळी खेळायसाठी जागा आहे. टोपा वगैरे लावलेला आहे. हा बघा कॅमेरा पण चालू आहे. हा बघा छानपैकी. आणि तिकडं बिल्डिंगचं काम चालू आहे बघा, तिकडं वसतिगृहाचं काम चालू आहे मित्रांनो. पोरं खेळतात बाहेर. हा बघा तिकडं मोठी बिल्डिंग आहे आणि मुलं मस्तपैकी खेळणं चालू आहे. तिकडं बाथरूम वगैरे आहे मित्रांनो, तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतोच तसं. मी बघा येऊ येऊ प्रेम, याचं नाव काय रे? हा मित्रांनो बघा आता हॉलमधून बाहेर आलोय, तुम्हाला किचन वगैरे दाखवतो. किचन पण इतकं मोठं आहे ना मित्रांनो, तुम्ही बघत राहा. हा बघा किती मोठं किचन आहे. आपली गाडी वगैरे लावली ना, हे इथं गिरण आहे, पलीकडून किचन आहे मित्रांनो. ते दोन डोअर दिसतात ना ते किचनचे. आणि इकडं संडास बाथरूम आणि ते मुलांसाठी. हे पाण्याची टाकी बघा किती मोठी. ही भीत आहे ना मित्रांनो, कारण की गावातले म्हणजे बाथरूमसाठी पोर वगैरे यायचे त्याच्यासाठी एवढी मोठी भीत बांधून घेतली. आणि हॉलचं पण काम चालू आहे मित्रांनो. शाळेमध्ये एकदम अशा गुड अशा सर्व्हिस आहे मित्रांनो. बघा पोरं बघा किती मस्त खेळत आहेत. कबड्डी, खो खो, कोणाचे धप्पा रोटीचा खेळ चालू आहे वाटतं. त्या बघा लागला रडायला, यालाच घेऊन आलो होतो मित्रांनो बाहेर, त्याला घरी घेऊन जाऊन आता, कारण की नंतर ना अजून याडेवणी करायचा. बघा पोरांचे कपडे कसे पडले. हा बघा गिरण, एवढी मोठी गिरण. चल तर जाऊ मग घरी घेऊन, आपल्या गाडीवरच आणलं होतं त्याला, जाऊ घरी आपण आता. मित्रांनो आत्ताच माझं जेवण वगैरे झालं आहे मित्रांनो, कारण की जेवण वगैरे झालं न, कारण की मित्रांनो पाठीमागून आलो, त्याच्यामुळे शिवणसोबत मित्रांनो खेळत बसलो आणि त्याला दूध वगैरे पाजले मित्रांनो, कारण की चिडचिड करत होता. मग त्याची झोप वगैरे झाली आहे का नाही. तर बाकीचे जेवण करतात मित्रांनो, माझं जेवण झालं म्हटलं दोन एक चकरा मारावं पटांगणामध्ये. कसं आहे मित्रांनो, कारण की उद्या रविवार आहे आणि आज आपला बाजार होता देवळीचा, पण आज काय इकडे असल्यामुळं काय बाजारला काय जायला जमलंच नाही आहे की नाही. मग उद्या शनी रविवारी मानोरीचा बाजार करू आणि घरी जाऊ मित्रांनो. दुपारपर्यंत घरी जायचं चालू आहे. उद्या काय होतं काय नाही कळूच आहे की नाही. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आहे ना मग मी इथेच संपवतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी, शुभरात्र. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना गुड नाईट.